अधिकारी, सर्व कर्मचारी, आदरणीय आमचे मित्र माननीय प्रकाशरावजी भगवान सर, ते सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत.
वाजून झाली.
आणि मानव असे आपल्या कंधार आगाराला 10 बसेस या ठिकाणी उपलब्ध आणि या 10 बसेसचं लोकार्पण आपल्या लोकनेते, लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
वाजू खाली वाका, खाली वाका. कातर द्या. कातर.
त्यांच्यासमवेत माननीय आगार प्रमुख माननीय अभय वाडवे साहेब, त्याचबरोबर माननीय देवीदासरावजी जोगदंडे साहेब, विभागीय लेखा अधिकारी, राज्य परिवहन मंडळ नांदेड, त्याचबरोबर माननीय चंद्रकांतजी जाधव साहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन कंधार, हे सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या समवेत आहेत.
मामा, खाली बसा. थोडं खाली वाका घे.
सर्व अधिकारी, साहेबांचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व
मागे मागे जरा. अरे शूटिंग नहीं यार तुम.
मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित
थोड़ा फ्रंट पे आ जाओ ना ऐसा. नहीं नहीं नहीं, फ्रंट में लेना पड़ता है, पीठ आती फ्रंट में.
हा आपल्या कंधार आगाराला सुंदर अत्याधुनिक असणाऱ्या या मानव
थोड़ा बामरे जरा. थोड़ा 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 जाऊ दे, आम्हाला तरी काय करायचं?
आणि या 10 बसेसचं लोकार्पण आपल्या लोकनेत्याच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
तुम्ही जवळ घ्या.
माग माग सरका की थोडं थोडं मागे सरका प्लीज.
सर्व मान्यवर मंडळी, नेते लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या शुभ हस्ते आजच्या या 77व्या वर्धापन दिनाचा सोहळा केक कापून आपण या ठिकाणी संपन्न करतो आहे.
थोडं थोडं.
आणि या वर्धापन दिनाचे आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार आहात. अगदी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये हा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतो आहे. खरं तर या उपस्थित संघाने सर्व आमच्या साहेबांच्या खांद्याला खांदा लावून असणारी आमची ही सर्व टीम, आदरणीय आमचे स्वप्नील पाटील लुंगारे, चेतन भाऊ केंद्रे, त्याचबरोबर आदरणीय स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय चंद्रकांतजी, हा सन्मान होतो आहे तुमचा साहेब, हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या.
लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विभागीय लेखाधिकारी श्रीयुत जोगदंड साहेब, आपले आगार प्रमुख श्रीयुत वाडवे साहेब, माजी नगराध्यक्ष स्वप्नील पाटील लुंगारे, आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जाधव साहेब, देगलूरचे उद्योग.
तालुक्याकरिता मानव विकास 12 बसेसचा लोकार्पण सोहळा कंधार लोह्याचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी चिखलीकर साहेब यांच्या हस्ते पार पडला. या निमित्ताने मंचावर उपस्थित माननीय आमदार श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, स्वप्नील पाटील लोंगारे साहेब, PI Chandrakant Jadhav साहेब, पाटील डांगे साहेब आणि आमचे राजकुमार केकाट साहेब, मामा गायकवाड साहेब, पत्रकार बंधू आणि माझे सर्व कार्यालयीन कर्मचारी बंधू आणि भगिनी तसेच प्रवासी या सर्वांचे मी या वर्धापन दिनानिमित्त आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना या महामंडळाच्या वर्धापन दिनी शुभेच्छा देतो. आणि जास्तीत जास्त वाट पाहित पण एसटी नाही हे जे ब्रीद वाक्य घेऊन किंवा बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीद वाक्यासह प्रवाशांच्या सेवेकरता उतरलेल्या एसटीला आपण अशाच प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त उत्पन्न तसेच कंधार आगाराचा नावलौकिक करण्याच्या बाबत मी दक्ष राहील अशी ग्वाही देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो आणि आलेल्या सर्व मंडळींचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार.